मित्रांना पुन्हा एकदा शहीरी मामाचा सुरुवात करतोय गोवा म्हणाले सुंदर कार्यक्रम केले गोवाने शंकर मध्ये वेळ गोवा बोलून गेले की नवऱ्यानं काहीतरी बायकोला बोलायला हवं आता बाई माणसाची कलगण्णा म्हणजे योग्य नाही साधारण आहे का ह्या बाई शंकर लगोडा नाही सोडला तर माझी चट्टी पण काढून दे अहो बाई एवढी कसली घाई शक्तीपुराचा आहे बोवा पार्वती विचारणार आहे शंकर आला शंकर नंतर मग जे पण तेवढं बघणार अह तुम्ही आमचा लगोडा पण नाही ठेवलो शास्त्र म्हणतात याला शास्त्र सारेपाट्याच्या खेळात पार्वतीने शंकराचा लगोडा नेलं चोरून बाजू मांडणारी हे काय म्हणतात की नवरात जर बायकोला काय बोलला नाही तर बायको कशाला बोलल मी कशाला बोलू परत जाऊन रुसुली तर मी काय करू बरोबर आहे की नाही कारण आताच्या ह्या शाहिरांना रुसाय जास्त येतो गोवा म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा गोवा लसूण ही पूर्वी जन्मीची कोण आलं लक्षात माझ्या आणि गोवा ना इथून आता होता लसूण ही पूर्वी जन्मीची खोट या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला मी आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी संदर्भ दोन शाहिरांनी दिला होता आदरणीय सचिनजी कदम बुवा दुसरे शाहीर सांगतो शाहीर संदीप मोरे गोवा ज्यावेळेस माझे गुरुवारी माझ्या वडील आहेत हो बुवा स्वतः त्यांनी संदर्भ दिला होता परंतु तो संदर्भ जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिळता जुळता होता त्यावेळेस कपाारी सांगितल्याने मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का मी तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण अजून आपणाला शाहीरी ठिकाण सांगत नाही संदर्भ मिळता जुळता होता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला मी माझ्या बारीत सांगलेला आहे मी प्रामाणिक आहे खोट मी बोलत नाही हा खोट बोलणार नाही बुवा एवढं झावं होतं तर माझ्या कानास मुस्की मारायची बुवा खोटे <laughs> मला दिला असता असो अजून अशो। बुवा म्हणतात लोकांना देण्यासारखं बुवाकडे काही नाही सवन जुनी गायली मान्य करतो पाच वर्षापूर्वी आम्ही स्तवन केली आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होती स्तवन काय रे साईल होती की नाही बोवा त्यावेळेस आम्ही समजतो समोरचा शाहीर काय गातो ना तेव्हा त्या लेवलली जायला लागतो कारण माझ्याकडे अभ्यास मिळता जुळता असायला हवं ता नाही तर आम्ही कळणार पापड आणि तुम्ही घाशी खरची मग ती मुळजी कोण फोडायची कुणी वा हा शिमन आहे त्याचा नाच नाही करायचा अरे शाहीर म्हणतात खरोखर -कर आज उभा आहे खरोखर सांगतो तुमच्यासाठी आज जी आणली होती बुवा जरी बीबी पासून गो असता तरी तुला कटिंग जाणार नाही असं आपला गाबा आणि मान्य करतात शाहीर शिवन बुव कुणी नात नाही करायचा बुवा हा पहिले वंदन सद्गुरुराजाला माझ पु आलो गायाला घेर अंतरातून मी तुझ पाहिला राजा दादा खरोबर म्हणणार होतो पण मीटर मध्ये बसत नव्हती वा हे मला सांगायचं नाही या कुपडमांच्या दुसऱ्यांना सांगा की ते देतात आता नवीन इंजेक्शन देतो यांच्या लोक गाणं म्हणताना ना विसरले ना असो गोव्यांचं गाणं तेच फक्त चाली फिरून इकडून तिकडून गोवा अशा आणता होले की नाही सांगा खरं असो हो म्हणाले जमीन जुमला भल ही बंगला गेल या वारसेदार होता दिलं या तर सॉरी व्हायचा असेल तर बुवा मुरशी म्हणून छक्ता म्हणाले बुवा उत्तर आहे का विषयाला विषय विशे देतो अरे विचार पत्ता ह्याच्या हाती हा शिकता का तू हे राजेश बुवा विचार पक्का हाती हा शिक्का तातू तू घेतलास बर तातू तू पाठी वरे मग या गुवाला आहे बरं It's patta, ati that. patta. Ati... अजून नामर्थ म्हणतात म्हणून विषयाला विषय बघा एक वाईट मोठा महादेव मोठ्या हा वा काय म्हणतो बघा आले भिजवत यांच्या अर्थ भरपूर गेले बुवा सोळा दोन हजार सोळा पासून याच्यात घुसलेला मोठे फना सांगायचा नाही बुवा उत्तराला उत्तर समाड़ बघा आले भले भिजवीत हे घामानी काही का झुकले ना मैदानी

धन्यवाद आलेलं लांजाचा बादशाह शाहीर देवेंद्र झुमन यांसाठी संजी आमटे राज आमटे लहू आग्रे वैभव आमटे प्रतीक नामी प्रशांत सावन सितेश कावतकर राधाकृष्ण प्रेमात रंगली

Varubé atirar, Azeramar, Zali बायकोला दाखवायचं गोवा भाऊजीचा असा वडा तुझ्या पदरात घाली हरी जाय खातोशी भाऊजी कडनं म्हणत गेला मोठे पण दाखवायचं त्यांची आमची सवय नाही हो तुमच्याकडे असेल ते माझ्याकडे काय अलीकडे मला अलीकडे पांडुरंगा नदी भरली चंद्र Yeah, yeah. साहिरांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि पुढील नियोजनासाठी पंधरा जुलै श्री राजेजी निकम विरुद्ध